दुसऱ्या दिवशी झाकून लपून नाही दिवसा म्हणजे मी त्यांच्या स्वतःच्या निवासस्थानी भेटायला गेलो करायला भेटा तब्येतीची विचारपूस करा तब आणि लढा हे दोन वेगवेगळे वेग प्रकार आहेत लढ्यामध्ये आम्ही त्यांचे म्हणजे त्यांच्या विरोधातच राहणार फक्त तब्येतीची तब विचारपूस करायला गेलो तर त्याच्यात गजब करण्यासारखं काय आहे म्हणजे पुळे आणि तुम्ही पण बेडत पुळे साहेब यांची आता भेट हुई नाही तुम्ही 52 पुळे आणि 52 पुळे साहेब आणि माझे आता भेट हुई पुळे साहेबांना म्हटले साहेब चुकीचं साहेब असं म्हणाले की माजी धनंजय मुंडे आणि धस यांची 4.5 त्यांनाच बोला मला विचारू नका मी जे परवा त्यांना भेटायला गेलेलो आहे जे धनंजय मुंडे यांच्या तब्येतीची चौकशी करायला केले आहे आणि तब्येतीची चौकशी करणं याच्यात गैर नाही संतोष देशमुखचा लढा आणि तब्येतीची चौकस चौकशी याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा काहीही संबंध नाही रुपया करड नाही मनाची मध्यस्थी नाही का नाही रात्रीच्याला दवाखान्यात नेलं होतं मामा नी नी ने का दवाखान्यात भरणे मामाने माहिती मिळाली म्हणून मी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना भेटून आलो भेटी नंतर पुढे काय हे चर्चा झाली काही चर्चा झाली नाही फक्त तब्येतीची विचारपूस केली माझा मी निघून आलो पण साडेचार तास फक्त तब्येत साडेचार तास कोण म्हणलं बावनकुळे साहेब बावनपुळे साहेब मानले तर बावनुळे त्यांच्या निवासस्थानी भेटलो दवाखान्यात आदल्या रात्री नंत परवाची गोष्ट आहे मला वाटत मी भेटलो आणि भेटल्याच्या नंतर पुन्हा एकदा बाहेर आल्यावर मी काय केलंय हे तुम्हाला तुम्हीच पाहून घ्या पुढचे एक दोन दिवसात आणखी नवीन काय मी सांगणार आहे त्यावेळेस तुम्हाला कळेल तुम्ही जे म्हणताय राजीनामा घेणार नाही धनंजय मुंडेचा राजीनामा मागितला हे बघा मी अजून मागितलेला नाही मी हे पहिल्यापासून म्हणतो त्यांचा राजीनामा कोण मागत आणि सर्व लोक इतर लोक जे आहेत ते राजीनामा मागत आहेत त्यांचा पक्ष त्यांच्या पक्षाचे पक्षा वरिष्ठ त्यांच्या बरोबर राहत आहेत आणि त्यांचा राजीनामा घेणं न घेणं हे सर्वस्वी दादा पवार यांच्या हातात आहे लढा सर राहणार आहे लढा हे लोक फाशीवर जाईपर्यंत राहणार आहे